नमस्कार मित्रांनो, कधी विचार केलाय का, एका घरात सगळं असूनही सुख का नसतं? चार सुना, एकच घर, पण चार वेगवेगळे स्वभाव. जिथे सेवा असते तिथे देव असतो आणि जिथे अहंकार असतो तिथे घर तुटतं. आजची कथा आहे अशाच एका वाड्याची, जिथे कर्मानेच न्याय केला. ऐका, कर्माचे फळ, चार सुनांची हृदयस्पर्शी कथा. त्याचं फळ उद्या मिळतं की परवा? उत्तर सोपं आहे, फळ मिळतंच. वेळ लागतो पण चुकत नाही. ही कथा आहे अशाच कर्माची, जी घरातच जन्माला आली आणि आयुष्य बदलून गेली. पहाटचा वाडा, भक्तीचा श्वास. एक लहानसा गावाच्या टोकाला एक जुना भव्य वाडा उभा होता. जाड दगडी भिंती, मोठं अंगण आणि मधोमध तुळशी वृंदावन. गावकरी म्हणायचे, देशमुखांचा वाडा म्हणजे चालतं बोलतं देवालय. पहाटचा वेळ, काकड आरतीचा स्वर हळूच हवेत मिसळत होता. उठा उठा श्रीपती, त्या आवाजासोबत घरात जागा व्हायचा एक संस्काराचा दिवस. रघुनाथराव आणि शांताबाई या वाड्याचे कर्ते धर्ते होते. रघुनाथराव देशमुख, पांढरं धोतर, कपाळावर गंधाचा टिळा आणि हातात तुळशीची माळ. ते रोज म्हणायचे देवापुढे, हे देवा, माझं आयुष्य संपलं तरी चालेल, पण माझ्या घरात अधर्म येऊ देऊ नकोस. त्यांच्या पत्नी शांताबाई, आईपणांचा सागर. सकाळी उठून सगळ्यांच्या आधी देवपूजा, नंतर स्वयंपाकघरात लक्ष. शांताबाई म्हणायच्या, घर टिकवायचं असेल तर अहंकार बाहेर ठेवावा लागतो. चार मुलं, चार संसाराची बीजं. देशमुख दाम्पत्याला चार मुलं होती, विठ्ठल, दत्तू, गणू आणि नामदेव. चारही मुलं आपल्या स्वभावाची, पण आई वडिलावर जीव टाकणारी. काळ गेला, मुलांची लग्न झाली आणि त्या दिवशी देशमुखांच्या वाड्यात चार सुनांचा प्रवेश झाला. शांताबाईंनी चारही सुनांना ओवाळून आत घेतलं. सासूचा शब्द पहिल्याच दिवशीचा संस्कार. शांताबाईंनी चारही सुनांना जवळ बसवलं. मायेने, बाळांनो, आजपासून तुम्ही सुना नाही, माझ्या लेकी आहात. या घरात कोणी मोठं लहान नाही, फक्त प्रेम आहे. गंगेच्या डोळ्यात पाणी. गंगा मनात म्हणते, देवाने मला आईच दिली. पण माधुरीच्या मनात वेगळेच विचार. माधुरी मनात म्हणते, हे सगळं बोलणं आहे, खरं आयुष्य वेगळंच असतं. पहिल्याच दिवशी उमटलेले स्वभाव. स्वयंपाकघरात काम चालू होतं. गंगा शांतपणे भाज्या चिरत होती.
गंगा, आई, मी भाजी करते, तुम्ही आराम करा. शांताबाई हसतात. दुसरीकडे माधुरी हळू आवाजात, इतकं सगळं रोज करायचं? सुमन माळ फिरवत, मी रोज जप करते, माझं काम वेगळं आहे. ललिता कानात कुजबुजत, आई गंगेला जास्त जवळ करते वाटतं. त्या एका वाक्यात घरात पहिलं बीज पेरलं. श्रोत्यांनो, येथे कथा थांबत नाही, कारण घरातले पहिले विचार हेच पुढच्या आयुष्याची दिशा ठरवतात. आज फक्त ओळख झाली आहे, कर्माची सुरुवात झाली आहे. त्या विचारांची परीक्षा घेणारा आहे, कारण देव संकट पाठवतो तेव्हा माणसाची खरी ओळख समोर येते. अचानक आलेलं संकट. त्या दिवशी आकाशात काळे ढग दाटले होते. जणू निसर्गालाच काहीतरी कळलेलं होतं. शांताबाई सकाळी उठल्या, पण पाय थरथरत होते. शांताबाई हळू आवाजात, अगं गंगे, मला आज अंगात जरा जडपणा वाटतोय. गंगा लगेच पुढे आली. गंगा काळजीने, आई, तुम्ही बसून राहा, मी बाबांना बोलावते. आजाराची सुरुवात. शांताबाई अंथरुणावर पडल्या. कपाळ तापाने भाजत होते. रघुनाथराव घाबरले. रघुनाथराव, हे देवा, आजवर कधी आजारी पडली नाही माझी बायको. ते मोठ्याने हाक मारतात. रघुनाथराव, कोणी आहे का बाईजवळ बसायला? क्षणभर शांतता. गंगा पुढे आली. गंगा, बाबा, आई माझी आहे, तुम्ही काळजी करू नका. सेवेची सुरुवात, कर्माची पहिली परीक्षा. गंगा शांतपणे आईचं कपाळ पुसते. गंगा, आई, पाणी घ्या, मी औषध आणते. शांताबाई डोळे उघडतात. शांताबाई अशक्तपणे, गंगे, देव तुझं भलं करो. रात्र होते, पावसाचे थेंब छपरावर पडत होते. गंगा जागीच बसून होती. पाय दाबत, पाणी देत, औषध वेळेवर. इतर सुनांची भूमिका. दुसऱ्या खोलीत माधुरी नाराजीने, रोजचंच हे नाटक, माझं डोकं दुखतंय. सुमन, मी उपवासात आहे, आज सेवा शक्य नाही. ललिता डोळे जळजळताय, मी उद्या पाहते. गंगा काहीच बोलत नाही. मनात म्हणते, सेवा करताना हिशोब नसतो. सासऱ्याचे अंतःकरण. रघुनाथराव दारातून पाहत होते. गंगेचा थकलेला चेहरा, पण डोळ्यात तक्रार नाही. रघुनाथरावांचे डोळे पाणावतात. रघुनाथराव स्वतःच म्हणतात, देवा, चार सुनामध्ये एकच खरी लेक दिलीस. ते देवापुढे हात जोडतात.
मध्यरात्र, भावनिक क्षण. रात्री शांताबाई जाग्या होतात. शांताबाई हळू आवाजात म्हणतात, "गंगे, तू झोपलीस का?" गंगा हसत, "नाही आई, तुम्ही जागी आहात तोपर्यंत मला झोप नाही." शांताबाई गंगेचा हात धरतात. शांताबाई डोळ्यात पाणी आणून म्हणतात, "पोरी, मी तुला कधी वेगळं वाटू दिलं का?" गंगा, "आई, तुमच्यामुळेच मला आई मिळाली." सकाळचा प्रकाश, कर्माची खूण. पहाट होते, ताप थोडा उतरलेला. रघुनाथराव सुटकेचा श्वास घेतात. रघुनाथराव, "गंगे, तुझ्या सेवेने बाई वाचली." गंगा नम्रपणे म्हणते, "बाबा, हे माझं कर्म होतं. सेवा केली मनोभावे, देव धावतो पावलोपावली. आज या घरात कर्माची कसोटी झाली. कुणी उभं राहिलं, कुणी दूर पळालं. आणि जिथे सेवा आहे तिथे देव आपोआप उभा असतो आणि कर्माची दिशा ठरवतो." श्रोत्यांनो, पहिल्या आजारी शांताबाईच्या सेवेत गंगेनं स्वतःला झोकून दिलं आणि तिथेच कर्माची पहिली रेघ ओढली गेली. पण लक्षात ठेवा, जिथे एकाच घरात चार मनं असतात, तिथे विचारांची युद्धही चालू असतात आणि या भागात ती युद्ध उघड होणार आहे. आजारानंतरची सकाळ. शांताबाई थोड्या बऱ्या झाल्या होत्या. वाड्यात पुन्हा चहाचा वास पसरला. गंगा चहा घेऊन येते. गंगा, "आई, आज थोडं बरं वाटतंय का?" शांताबाई हसत, "तुझ्या हातात औषध नाही, पण देव आहे गंगे." हे शब्द ऐकून माधुरी दारात उभी असते. माधुरी मनात म्हणते, सगळं श्रेय हिलाच, आपण काहीच नाही का? किस्सेची सुरुवात. स्वयंपाकघरात काम चालू असतं. गंगा भाजी चिरत असते. सुमन तिखटपणे, "आईंना गंगा फारच जवळ ठेवायला लागल्या वाटतं." ललिता हळू आवाजात, "हो ना, आपण बाकीच्या आहोतच की नाही?" माधुरी शांतपणे ऐकत असते, पण मनात आग पेटते. माधुरी, "हे सगळं नाटक आहे, हिला वाडा पाहिजे." ललिताचं कारस्थान. त्या रात्री ललिता माधुरीच्या खोलीत येते. ललिता कुजबुजत, "ताई, तुम्हाला वाटत नाही का, आई सगळी माया गंगेलाच देते?" माधुरी चिडून, "हो, आणि बाबा पण तिथंच ऐकतात, तिचंच ऐकतात." ललिता, "असं चालू दिलं तर उद्या सगळं तिच्याच नावावर होईल." हे शब्द माधुरीच्या मनात खोलवर रुजतात. इथेच कर्माचं दुसरं बीज पेरलं जातं. शांताबाईची शिकवण. दुसऱ्या दिवशी शांताबाई चारही सुनांना बोलावतात.
शांताबाई म्हणतात, बाळांनो, घरात प्रेम नसेल तर लक्ष्मी थांबत नाही. गंगा मान खाली घालते. माधुरी मात्र ताठ बसलेली असते. माधुरी थंडपणे म्हणते, आई, सगळ्यांना सारखंच प्रेम द्यायला हवं. शांताबाई क्षणभर थांबतात. शांताबाई म्हणतात, प्रेम मागावं लागत नाही, ते कर्माने मिळवावं मिळतं. हे वाक्य माधुरीला बोचतं. कर्माची दिशा वेगळी होते. काळ पुढे जातो. माधुरी नवऱ्याला वेगळं राहण्याबद्दल सांगते. माधुरी, या घरात आपल्याला किंमत नाही. सुमन लोकांसमोर भक्ती दाखवायला लागते. सुमन, मी फार पुण्य कमावते. ललिता एका भावाच्या कानात दुसऱ्याविषयी भरते. ललिता, ताई असं म्हणाली, दादा तसं म्हणाला. वाड्यात हळूहळू शांतता कमी होते. गंगेची शांत वाट. या सगळ्यात गंगा मात्र बदलत नाही. ती शांताबाईच्या पाया पडते. गंगा, आई, माझ्यामुळे घरात कुणाला वाईट वाटत असेल तर मला माफ करा. शांताबाई गंगेच्या डोक्यावर हात ठेवतात. पोरी, सत्य कधीच कुणाला त्रास देत नाही. खोटं त्यांच्याशी झगडतं. मन शुद्ध ठेवी जो जन, त्यासी देव देई शरण. श्रोत्यांनो, घरात दोन वाटा तयार झाल्या. एक वाट सेवेकडे, एक वाट स्वार्थाकडे. आणि लक्षात ठेवा, कर्म एकाच घरात जन्म घेतं, पण फळ वेगवेगळं देतं. आणि तुटलेला संसार, त्या विषयाचा परिणाम पूर्ण घरावर होणार आहे. कारण घर तुटायला कधी भिंत कोसळत नाही. मन तुटलं की घर आपोआप तुटतं. वादळाची सुरुवात. त्या दिवशी वाड्यात असामान्य शांतता होती. कोणी कोणाशी मोकळं बोलत नव्हतं. माधुरी स्वयंपाकघरात चिडचिड करत होती. माधुरी, सगळं काम आम्हालाच आणि मान मात्र तिलाच. गंगा काही बोलत नाही, फक्त काम करत राहते. पहिला मोठा वाद. संध्याकाळी सर्वजण जेवायला बसतात. शांताबाई म्हणतात, आज सगळे एकत्र जेवूया. तेवढ्यात माधुरी बोलते कडक आवाजात, आई, सगळं सगळ्यांसाठी सारखंच असायला हवं. सगळे थबकतात. रघुनाथराव, माधुरी, हे घर आहे, हिशोब नाही. ललिता लगेच मध्ये पडते. ताई बरोबरच म्हणते, नेहमी गंगेलाच महत्त्व दिलं जातं. शांताबाई हादरतात. आईचं तुटलेलं काळीज. शांताबाई थरथरत्या आवाजात, मी कोणाला कमी जास्त केलंय? गंगा डोळ्यात पाणी आणून उठते. गंगा म्हणते, आई, माझ्यामुळे हे सगळं होतंय तर मी बाजूला होते. शांताबाई, नाही पोरी, तू काही चुकलेली नाहीस. भावामध्ये फूट, वाद वाढतो. माधुरी नवऱ्याला म्हणते, आपण वेगळं राहूया, या घरात आपली किंमत नाही. दत्तू आणि गणू संभ्रमात पडतात. ललिता दोघांच्या कानात भरते. ललिता, उद्या सगळं संपेल. वेगळेपणाचा निर्णय. रघुनाथराव सगळ्यांना बोलावतात. रघुनाथराव दुःखाने, चार मुलं असूनही माझं घर तुटतंय. माधुरी ठाम. माधुरी, आम्ही वेगळं राहणार. सुमन गप्प, पण मनाने तयार. ललिता आतून आनंदी. गंगेचा निर्णय. गंगा पुढे येते. गंगा, बाबा, माझ्यामुळे हे घडत असेल तर मीच निघून जाते. शांताबाई रडतात. शांताबाई म्हणतात, पोरी, तू राहा, जे जायचं आहे तेच जातं. कथाकथन. घर फुटे अहंकाराने, सेवा जोडते जनाने. विभाजन. घराची विभागणी होते. तीन भाऊ वेगळे होतात. वाडा ओस पडतो. गंगा मात्र सासू सासऱ्यासोबतच राहते. श्रोत्यांनो, अहंकार जिंकतो पण आनंद हरतो. कारण स्वार्थाने मिळालेली वेगळी वाट नेहमी एकाकी असते. देशमुखांचा वाडा तुटला. भिंती नव्हे तर नाती फुटली. त्या वेगळेपणाचं खरं रूप एक एक करून उघड होणार आहे. कारण ज्या वाटेवर स्वार्थाने पाऊल ठेवलं जातं, त्या वाटेवर समाधान चालत ना. माधुरी नवऱ्यासोबत शहरात येते. मोठं घर, नवं फर्निचर, सगळं झगमगाट. माधुरी अहंकाराने, आता बघा स्वतःचा संसार म्हणजे काय. पण काही महिन्यातच नवरा उशिरा घरी येऊ लागतो. माधुरी, इतका उशीर का झाला? नवरा चिडून, मला शिकवू नकोस. दारूचा वास, तणाव येतो. माधुरीचं दुःख. एक दिवस नवरा हात उगारतो. माधुरी थरथरती. माधुरी रडत, मी हेच मिळवण्यासाठी का घर तोडले का? तिला आठवतो वाडा, आईचा शब्द, गंगेची शांत नजर, सुमनचा संसार, खोटी भक्ती. सुमन वेगळ्या घरात भक्तीचा दिखावा सुरू करते. कीर्तन, प्रवचन, दान पुण्य केल्याशिवाय सुख मिळत नाही. पण मागे पैशाचा हिशोब. एक दिवस गावकरी एकत्र येतात. गावकरी, ही भक्ती नाही, फसवणूक आहे. सुमन अपमानाने खाली मान घालते. ललिताचं घर कलहाचं घर. ललिताच्या घरात रोज भांडण. नवरा वैतागलेला. नवरा, तुझ्या शब्दांनीच घर जळतंय. मुलं दुरावतात. मुलगा, आई, मला शांतता हवी. ललिता एकटी पडते. वाड्यातील शांत संसार. वाड्यात मात्र गंगा शांताबाईच्या पाया पडते.
आई, औषध वेळेवर घ्या. रघुनाथराव पाहतात आणि हळूच म्हणतात, देव अजूनही या घरात आहे. जसं कर्म तसं फळ. देव देई न्याय सगळा. पश्चातापाची सुरुवात. शहरात माधुरी रडते. माधुरी, आई, मी चुकले. सुमन देवासमोर बसते. माझी भक्ती खोटी होती. ललिता आरशात पाहते. मीच घर तोडलं. श्रोत्यांनो, आज कर्मफळ दिसायला लागलं आहे. कारण जेव्हा आपण चुकीच्या कर्मावर उभं राहतो तेव्हा सुख दूर जातं. वेगळ्या संसारात सुख नव्हतं आणि कर्माचं फळ हळूहळू उघड होत होतं. त्या फळांची चव पूर्णपणे समजणार आहे. कारण देव कधी शिक्षा देत नाही, तो फक्त कर्माचा आरसा दाखवतो. पावसाची रात्र. माधुरी एकटी बसलेली. नवरा बाहेर, फोन बंद. माधुरी देवापुढे हात जोडते. माधुरी रडत रडत म्हणते, देवा, मी आई वडिलांना दुखावलं. माझा अहंकार मोडला. तिला आठवतं शांताबाईचं वाक्य, प्रेम कर्माने मिळतं. सुमन पहाटे मंदिरात जाते. यावेळी दिखावा नाही. सुमन, देवा, मी नावासाठी भक्ती केली, मला माफ कर. तिच्या डोळ्यातून अश्रू पडतात. ललिता आरशात स्वतःकडे पाहते. मी दुसऱ्यांच्या मनात विष पेरलं. ती नवऱ्याजवळ जाते. मला माफ करा, मी बदलायचा प्रयत्न करते. वाड्यात गंगा शांताबाईच्या डोक्यावर हात ठेवते. आई, आज तब्येत कशी आहे? शांताबाई हळूच हसतात. शांताबाई, तुझी सेवा म्हणजे औषध आहे. रघुनाथराव डोळे पुसतात. भजन. सेवा हीच खरी भक्ती, सेवेत देव दिसे. देवाचं फळ. एका दिवशी शांताबाई म्हणतात, गंगे, तू आमचा आधार आहेस. त्या गंगेच्या हातात तुळशीची माळ देतात. परत येण्याची इच्छा. माधुरी फोन करते. माधुरी, आई, मी घरी यायचं आहे. सुमन पत्र पाठवते. सुमन, माझी भक्ती खोटी होती. ललिता भेटायला येते. ललिता, मला माफ करा. श्रोत्यांनो, पश्चाताप म्हणजे शेवट नाही, तो नव्या कर्माची सुरुवात असते. कारण जेव्हा अहंकार संपतो तेव्हा देव जवळ येतो. श्रोत्यांनो, आता कथा आपल्याला शेवटच्या वळणावर आलेली आहे, जिथे अहंकार झुकतो, डोळ्यात अश्रू येतात आणि कर्माचे पूर्ण फळ सगळ्यांना दिसून येतं. कारण देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. पहाटची वेळ. वाड्याच्या दारात माधुरी उभी आहे. हातात छोटी पिशवी, डोळ्यात पश्चाताप. ती हळूच उंबरठा ओलांडते. माधुरी थरथरत्या आवाजात, आई, शांताबाई वळून पाहतात. क्षणभर शांतता आणि मग आई लेकीसारखी मिठी. शांताबाई, पोरी, घर कधीच बंद होत नाही. थोड्याच वेळात सुमन येते. डोक्यावर पदर. सुमन, आई, आज मी भक्त म्हणून नाही तर सून म्हणून आले. ललिता शेवटी येते, ती थेट पायावर पडते. ललिता, माझ्या जिभेने घर जळालं, मला माफ करा. रघुनाथराव सर्वांना बसवतात. आवाज जड झालेला. रघुनाथराव, मुलींनो, आम्ही तुमच्याकडून मालमत्ता नाही, माणुसकी मागितली होती. सगळ्यांचे डोळे पाणावतात. शांताबाई थकलेल्या दिसतात. गंगा त्यांना आधार देते. शांताबाई हळू आवाजात, गंगे, तुझ्या सेवेने मला देव दाखवला. मी चारही सुनांचे हात पकडते. शांताबाई, कधीही एकमेकीवर मत्सर करू नका. सेवा करा, प्रेम ठेवा. तेवढ्यात त्यांचा श्वास थांबतो. वाडा शांत होतो. जसं कर्म तसं फळ हे सत्य या जगाचं. अंत्यसंस्कारानंतर चारही सुनांमध्ये बदल. माधुरी नम्र झालेली आहे, सुमन साधी झाली आहे, ललिता शांत झालेली आहे, गंगा मात्र तशीच आहे, सेवेत रमलेली. श्रोत्यांनो, या कथेतून एकच सत्य समोर येतं. घर टिकवायचं असेल तर अहंकार जाळावा लागतो आणि कर्म शुद्ध ठेवावं लागतं. आपण ही कथा ऐकून जर एक मन बदललं, एक अहंकार कमी केला, तर ही कथा सफल झाली असे म्हणता येईल. ही कथा बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद.